सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आतापर्यंत मतदानाचे चार टप्पे पूर्ण झाले असून पाचव्या टप्प्यासाठी येत्या सोमवारी मतदान होणार आहे. दरम्यान काँग्रेस नेते आणि ईशान्य दिल्लीतील उमेदवार कन्हैया कुमार यांना प्रचारादरम्यान मारहाण करण्यात आली. पुष्पहार घालण्याच्या बहाण्याने जवळ येऊन कन्हैया कुमार यांचा यांना मारहाण करण्यात आली. यावेळी त्यांच्यावर शाईही फेकण्यात आली. काल कन्हैया कुमार दिल्लीतील ब्रह्मपुरी भागात लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार करत होते. यावेळी अनेक लोक घोषणाबाजी करत कन्हैया कुमारच्या जवळ आले. यातील एक व्यक्ती पुष्पहार घालण्याच्या बहाण्याने त्यांच्या अगदी जवळ येत त्यांच्यावर हल्ला केला. या प्रकरणात आम आदमी पार्टीच्या नगरसेवक छाया शर्मा यांनी पोलिसांकडे लेखी तक्रार दिली आहे. त्यांनी आपल्या तक्रारीत सांगितले की जेव्हा कन्हैयाला सोडण्यासाठी बाहेर आले तेव्हा काही लोकांनी त्यांच्यावर हल्ला कर तेव्हा काही लोकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. छायाने सांगितले की जेव्हा तिने कन्हैयाला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्यासोबतही हल्लेखोरांनी गैरवर्तन केले. भारत देश तोडण्याची भाषा करणाऱ्यांचेही असेच होईल असे कन्हैया कुमारच्या कानशिलात लगावणारा तरुण म्हणाला. तसेच आम्ही भारतीय लष्कराच्या अपमानाचा बदला घेतला. कन्हैयाने संपूर्ण देशाच्या भावना दुखावल्या आहेत. आज आम्ही त्यांचा बदला घेतला आहे. आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही हे सांगू इच्छितो, असेही तरुणाने सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.